नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
कठोरारोड दरोडा उघड, अठ्ठेचाळीस तासात सात आरोपी जेरबंद, एक पॉईंट बारा कोटींचा मुद्देमाल जप्त, पोलीस आयुक्त राकेश ओला. अमरावती कठोरा रोडवरील सुमित्रा ज्वेलर्स दरोडा प्रकरणी अमरावती शहर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्हा उघड करत सात आरोपींना अटक केली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी ही माहिती दिली. तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे साडेनऊ वाजताच्या सुमारास सुशांत शेरेकर हे दुकान बंद करून बालाजी नगरकडे जात असताना काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला कट मारला. त्यानंतर तीन ते चार आरोपींनी चाकूचा धाक दाखवत चारशे पन्नास ग्रॅम सोने व एक पॉईंट सत्तर लाख रुपये रोख असलेली बॅग लंपास केली होती. प्राथमिक तपासात एकूण सुमारे छत्तीस पॉईंट सदोतीस लाखाचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले. आयुक्त ओला यांनी सांगितले की, गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच बारा विशेष पथके तयार करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हेगारांसह एकूण सात जणांना अटक करण्यात आली. आरोपींकडून सुमारे सातशे ग्रॅम सोन्याचे दागिने, अंदाजे किंमत एक पॉईंट पाच कोटी, दोन पॉईंट बावीस लाख रुपये रोख व चारचाकी वाहनं, दोन मोटरसायकली, तीन मोबाईल व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण एक कोटी बारा लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सराफा व्यावसायिकांनी मोठ्या रकमेची वाहतूक करताना खबरदारी घ्यावी, शहरात रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे, असे आयुक्त ओला यांनी स्पष्ट केले. पुढील तपास सुरू आहे.
दिनांक तेरा दोन दोन हजार छब्बीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सुवर्णकार होते. ते आपल्या घरी चालले होते, दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कठोरा नाक्याला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये हे गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, C C T V footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपली जे हिस्से आहे त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रेड हँडेड रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि तीन चाकू असे जवळपास एक कोटी बारा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनराज खरचान यांनी.
महाशिवरात्रीनिमित्त गडगडेश्वर मंदिर येथे भक्तांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती आणि भगवान शिवच्या दर्शनासाठी लांब रांगा लागल्या होत्या. दिवसभर अभिषेक, पूजा अर्चा, भजन कीर्तन यासारखे धार्मिक कार्यक्रम भक्तिभावात पार पडले. शिवपार्वती विवाह सोहळ्यामुळे उत्सवात विशेष उत्साह दिसून आला. सोळा तारखेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे अध्यक्षांनी आवाहन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त तपोवनेश्वर येथे भव्य धार्मिक सोहळा, भाविकांना उपस्थितीचे आवाहन. अमरावती श्री क्षेत्र तपोवनेश्वर संस्थान यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सीतारामगिरी महाराज यांच्या कृपाप्रसादाने हा महोत्सव साजरा होत असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
मैं श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान का अध्यक्ष अनिल भोजराज जी साहू, मेरे साथ मेरे सहयोगी श्री राजेश जी आचार्य मंदिर के विश्वस्त, मेरे साथ जी परवीन जी सावड़े मंदिर के विश्वस्त और ठाकरे बंधु मंदिर को
रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अमरावती परिसरातील भक्तांसाठी दर्शनाची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सोमवार सोळा फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता काल्याचे कीर्तन, दुपारी बारा वाजता शोभायात्रा व दहीहंडी तर दुपारी एक वाजता महाप्रसाद होणार आहे.
श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान महाशिवरात्रि महोत्सव पे आए हुए सभी भावी भक्तों का हार्दिक स्वागत.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष अनिल भोजराजजी साहू, उपाध्यक्ष लछुराम झगडूजी पवार, सचिन निलेश महादेवरावजी कुबडे तसेच विश्वस्त रामचंद्र ठाकूरदासजी गुप्ता, राजेश पुजुरामजी आचलिया, रूपचंद्र हरिचंद्रजी खंडेलवाल, दिलीप बाबारावजी ठाकरे, रवी रमेश लालजी पंजाबी, प्रवीण सुरेशरावजी सावळे, प्रमोद जयकुमारजी बंड व विठ्ठल जालमसिंगजी पवार यांनी पुढाकार घेतला आहे.
श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान ये बहुत प्रा, प्राचीन मंदिर है. इसका उल्लेख स्कंद पुराण के अंदर है. पंडित प्रदीप जी मिश्रा यहाँ खुद अपने हनुमानगढ़ी पे जब शिव कथा हुई थी तो उन्होंने अपनी खुद इच्छा प्रकट करे थे कि मुझे श्री क्षेत्र तपनेश्वर जाना है. माननीय आमदार रवि भाऊ राणा उनको लेके यहाँ आए हुए थे. यह अपार भक्तों का जन समुदाय था.
हा सोहळा तपोवनेश्वर चांदूर रेल्वे रोड येथे होत असून भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे संस्थांतर्फे आवाहन करण्यात आले आहे.
सदगुरु योगीराज जी सीताराम भक्त गिरी महाराज उनकी तपस्या तपस्या और साधना से ये स्थान अति. श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान का अध्यक्ष अनिल भोजराज जी साहू, मेरे साथ मेरे सहयोगी श्री राजेश जी आचार्य मंदिर के विश्वस्त, मेरे साथ जी परवीन जी सावड़े मंदिर के विश्वस्त और ठाकरे बंधु मंदिर को श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान महाशिवरात्रि महोत्सव पे आए हुए सभी भावी भक्तों का हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान ये बहुत प्रा, प्राचीन मंदिर है. इसका उल्लेख स्कंद पुराण के अंदर है. पंडित प्रदीप जी मिश्रा यहाँ खुद अपने हनुमानगढ़ी पे जब शिव कथा हुई थी तो उन्होंने अपनी खुद इच्छा प्रकट करे थे कि मुझे श्री क्षेत्र तपनेश्वर जाना है. माननीय आमदार रवि भाऊ राणा उनको लेके यहाँ आए हुए थे. यह अपार भक्तों का जन समूह रहता. सदगुरु योगीराज जी सीताराम गिरी महाराज उनकी तपस्या तपस्या और साधना से ये स्थान अति पावन हो गया. फिर ये एक श्री क्षेत्र तपनेश्वर संस्थान ये काफ़ी प्राचीन मंदिर है. ये ये स्थान बोले तो बिहार के अंदर श्रृंग ऋषि जी साधना करते थे. राम जी का ये राम जी राजा दशरथ को पुत्र प्राप्ति के लिए कामेष्टि यज्ञ करने के लिए उनके राजा दशरथ के कुल पुरोहित यहाँ पर श्रृंग ऋषि जी को आमंत्रित करने के लिए आए थे. ये स्थान का महोत्सव है.
ताज्या घडामोडी आणि आपल्या शहरातील बातम्या बघण्यासाठी नंबर वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्या बातम्या नंबर वन न्यूज चॅनलवर बघण्यासाठी नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न शहाण्णव त्रेसष्ट या व्हॉट्सअपवर मेसेज करा. ताज्या घडामोडी आणि आपल्या शहरातील बातम्या बघण्यासाठी नंबर वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्या बातम्या नंबर वन न्यूज चॅनलवर बघण्यासाठी नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न शहाण्णव त्रेसष्ट या व्हॉट्सअपवर मेसेज करा.